मराठा आरक्षणाबाबत राज्य शासनानं जो 10% निर्णय घेतलेला आहे तो पूर्णपणे फसवा आहे. कुठल्याही परिस्थितीत हे आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकणारं नाही. ही निवडणुका ज्या आहेत, लोकसभा असेल, विधानसभा असेल, महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि तुमच्या नगरपालिका, ह्या डोळ्यासमोर ठेवून मराठा समाजाला हा गंडवण्याचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने झालेला आहे. जो यापूर्वी इतिहास घडला त्याचीच पुनरावृत्ती परत होईल ह्यात तिळमात्र शंका नाही. मराठा समाजानं आजपर्यंत सहन करण्याचीच भूमिका घेतलेली आहे, यापुढेही त्यांना सहनच करावं लागणार आहे. मतासाठी मराठ्यांचा वापर अतिशय चांगल्या पद्धतीनं आजपर्यंत झाला आहे, त्याच पद्धतीनं पुढच्या पंचवार्षिकमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ह्या सगळ्या ज्या निवडणुका तुम्हाला सांगितल्या, या सगळ्या निवडणुकीत एक हाती सत्ता द्या, आम्ही तुम्हाला आरक्षण देतो, अशा पद्धतीच्या वल्गना सगळे राजकीय नेते करतील. ओबीसीचे दोन नेते अख्ख्या महाराष्ट्राच्या शासनाला जर वेठीस धरून त्यांच्या पद्धतीनं ते जर निर्णय घेत असतील तर हे मराठ्यांचं दुर्दैव आहे. एक दोन नेते आपल्या राजीनाम्यापर्यंत येतात आणि मराठ्यांचे 145 आमदार जर मूग गिळून ह्या सगळ्या गोष्टी सहन करतात, यासारखं महाराष्ट्रातलं दुसरं दुर्दैव नाही. या सगळ्याची किंमत आगामी निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना ही मोजावी लागेल आणि तशी आम्ही खुणगाठ बांधलेली आहे. बहिष्कार टाकणं हे उचित ठरणार नाही, यासाठी आम्ही गनिमी कावा काय असतो तो ऐनवेळेला दाखवू. प्रत्येक गावातून कमीत कमी 2 ते 3 उमेदवारी अर्ज आम्ही लोकसभा आणि विधानसभा भरण्यासाठी तयारी करत आहोत. ज्या पद्धतीनं निवडणुकीचे यंत्रणा आहे ती सगळी कोलॅप्स झाली पाहिजे आणि जे राज्यकर्ते आम्हाला गंडवत आहेत त्यांना त्यांचा धडा शिकवला गेला पाहिजे, अशा पद्धतीची आमची मोठी यंत्रणा ग्रामीण भागात आणि शहरी भागात काम करते. काल आंतरवाली सराटीमध्ये 24 तारखेचं जे आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे ती मला धोकादायक वाटते. धोकादायक एवढ्यासाठी वाटते की आजपर्यंतचा इतिहास असा आहे की जे आंदोलनं शांततेच्या मार्गानं झाली, म्हणजे आज तुम्ही जर बघितलं तर मराठ्यांचे 58 मोर्चे झाले, कुठे दगडी उचलला गेला नाही आणि कुठं दंगे धोपेसुद्धा झाले नाही. अशा पद्धतीच्या शांततेच्या मार्गानं गेले वर्ष दीड वर्षाच्या कालखंडापासून आमचं हे आंदोलन चालू आहे. शांततेच्या मार्गानं चिरडून टाकलेलं आंदोलन प्रशासनाला आणि राज्यकर्त्यांना मोडीत काढणं कदापि शक्य होत नाही. ह्यासाठी हा उचकवण्याचा काहीतरी हे दिसतोय आणि या पद्धतीनं जर आंदोलन झाली तर निश्चितपणानं प्रशासनाला हाताशी धरून हेच राज्यकर्ते मराठा आरक्षणाचा विषय कायमस्वरूपी मोडीत काढतील अशी वैयक्तिक भीती मला आजपर्यंतच्या आंदोलनाचा इतिहास बघता दिसते. त्यासाठी भविष्यात गनिमी काव्यानं जर लढलं तरच हे राज्यकर्ते खरं तर आपल्या आरक्षणाची मागणी पूर्ण करतील असं वाटतंय. आजपर्यंत जे घडत नव्हतं ते ते घडत गेलं. म्हणजे गेल्या वेळेला आम्हाला पहिल्यांदा दिलं आम्हाला 16% आरक्षण, परत दिलं 14%, म्हणजे लोकसंख्या वाढते आणि आमचं आरक्षण घटतंय. आता आलं 10%वर, जे मिळणारच नाही ते द्यायचं आणि मराठ्यांच्या तोंडाला पानं पुसायची अशा पद्धतीचं धोरण आहे. पण 24 तारखेच्या आंदोलनाबाबत पुन्हा एकदा विचार व्हावा आणि हे आंदोलन जर हिंसक वळण लागलं, कारण वेळ पडली तर राज्य शासनातले काही उपद्व्यापी जी मंडळी आहेत हे आंदोलन 24 तारखेचं कशा पद्धतीनं चिघळलं जाईल अशाच पद्धतीची भूमिका ते घेतील आणि त्यांची जी यंत्रणा आहे ती यंत्रणा राबवून मराठा आंदोलनाला आणि मराठा समाजाला बदनाम करण्याचा कट रचतील. हा कट रचला जाऊ नये यासाठी मराठा बांधवांनी ह्या निर्णयाचा थोडासा पुन्हा विचार करावा एवढीच माफक अपेक्षा आहे.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers.
अच्छे लोग, अच्छी पसंद, royal biryani and caterers.